नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूबमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की यशवंत घरकुल योजना काय आहे आणि योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं आणि या योजनेसाठी डॉक्युमेंट काय लागणार आहेत, तर संपूर्ण डिटेल आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, गव्हर्नमेंटच्या काही योजना असतात, त्या योजनांचा नियम व अटी असतात अशा असतात की पहिले येण्यास पहिले प्राधान्य. तर आमची एकच इच्छा आहे की सर्वात पहिले लाभ आपल्या सर्व भागातील शेतकरी बांधवांना व्हावा, हीच आमची इच्छा. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर दाबा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून तुम्हापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, पुणे जिल्हा परिषदेमार्फत मागासवर्गीय व पाच टक्के दिव्यांग निधी अंतर्गत वीस टक्के योजनेअंतर्गत शंभर टक्के अनुदानावर यशवंत घरकुल योजना राबवली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना सुरक्षित व सुसज्ज घरकुल करून देणे हा आहे. त्यानंतर या या ठिकाणी बघा, योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना घरकुल उभारण्यासाठी लागणारा खर्च पूर्णपणे शासन उचलते. विशेष अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय तसेच पाच टक्के दिव्यांग प्रवर्गातील नागरिकांना या ठिकाणी प्राधान्य दिले जातं. तर या ठिकाणी बघा, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदाराने पुणे जिल्ह्यातील रहिवासी असणे आणि स्वतःच्या नावावर जमीन असणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी एक अट अट दिलेली बघा, अर्जदार आहे तो पुण्याचा रहिवासी पाहिजे आणि त्याच्या नावावर स्वतःची जमीन असली पाहिजे, तेव्हा ते अर्जदार या ठिकाणी अर्ज करू शकतो मित्रांनो. त्यानंतर या ठिकाणी बघा, ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी बघा एक मार्च दोन हजार पंचवीसपासून सुरू होऊन तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत समाप्त होईल. तर या ठिकाणी अर्ज हे चालू झालेले मित्रांनो. त्यानंतर अर्ज आपण कुठे करू शकतो, या ठिकाणी वेबसाईट दिलेली, तर झेड पी पुणे सेस योजना डॉट कॉम या वेबसाईटवर आपल्याला अर्ज करायचे मित्रांनो. तसेच या ठिकाणी बघा, लाभार्थ्याची निवड प्रथम येणारच प्रथम प्राधान्य. मी पहिलेच तुम्हाला सांगितलं की जो पहिले अर्ज करेल त्याला पहिले प्राधान्य या योजनेमध्ये दिलं जातं. तर या ठिकाणी बघा, पहिले येण्यास पहिले प्राधान्य, तर जेवढे शक्य होईल तेवढे लवकर आपण अर्ज करायचे मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, योजनेचं नाव यशवंत घरकुल योजना. त्यानंतर मागासवर्गीय दिव्यांग मोफत घरकुल अनुदान शंभर टक्के, अर्ज कालावधी एक तीन दोन हजार पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. अर्ज पद्धत जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने आहे आणि ही वेबसाईट या ठिकाणी बघा, झेड पी पुणे सेस योजना डॉट कॉम या वेबसाईटवर आपल्याला अर्ज हा करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा, योजनेचे उद्दिष्ट आपण पुढे बघणार आहोत. ही योजना का राबवली जाते, तर मागासवर्गीय दिव्यांग व्यक्तींना स्वतःचे घर उपलब्ध करून देणे, त्यांचे जीवनमान उंचावणे आणि सुरक्षित निवारा प्रदान करणे. योजनेचे फायदे शंभर टक्के अनुदानावर घरकुल आहे. या ठिकाणी बघा, कुटुंबाला स्थैर्य, जीवनमान सुधारते आणि कुटुंबाला कायमस्वरूपी निवारा प्रदान मिळतो, त्यामुळे योजनेचे या ठिकाणी फायदे आहेत. तर या ठिकाणी बघा, पात्रता निकष काय, पुणे जिल्ह्यातील रहिवासी असावा, त्यानंतर स्वतःच्या नावावर जमीन असावी की मागासवर्गीय किंवा पाच टक्के दिव्यांग प्रवर्गातील असावा, त्यानंतर यापूर्वी घरकुल योजनेस लाभ घेतलेला नसावा. या यासाठी या ठिकाणी पात्रताही ठेवलेली मित्रांनो. तर अर्ज प्रक्रिया बघा, अर्ज प्रक्रिया आपण कशा प्रकारे करायची, नवीन अर्जदार नोंदणी करा, सर्वात पहिले वेबसाईटवर क्लिक करायचे, नवीन अर्ज नोंदणी करा, त्यानंतर यशवंत घरकुल योजना निवडायची, त्या ठिकाणी आपला फॉर्म भरून घ्यायचा. डॉक्युमेंट बघा, उत्पन्नाचा दाखला, जमिनीचा हक्काचा दाखला, रहिवासी दाखला, पासपोर्टचा फोटो या ठिकाणी लागणार आहे.
तर या ठिकाणी बघा, महत्त्वाच्या सूचना, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य आणि अर्ज मंजुरी लाभासाठी थेट शंभर टक्के निधी उपलब्ध करून देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.